हे बघा, अशा प्रकारे आपण amane interchange जो आहे त्या amane इंटरचेंजवर आहोत आणि amane interchange वरील रस्त्यावर आता आपण चाललेलो आहोत. हे बघा, अरे तुम्हाला सांगू इच्छितो, इथे बघा लाईटची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. इथे सर्व लाईट्स वगैरे लावलेले आहेत. आणि हा जो टेम्पो, हा जो ट्रक, हा आपल्याला जेव्हा आपण नागपूरवरून येऊ तेव्हा कर्जतला जायला, बदलापूरला जाण्याचा या रस्त्याचा वापर होणार आहे. आणि बाजूचा जो रस्ता आहे हा आपल्याला मुंबईला जाण्यासाठी आहे. आणि हा जो बाजूनी रस्ता चालला वरच्या साईडनी, तो इथे रेस्ट एरिया आहे बाजूला. जेव्हा आपण नागपूरला येऊ रेस्ट घेऊ तेव्हा पुन्हा मुंबईकडे येण्यासाठी तो रस्ता बांधला जाते. अशा प्रकारे आपण आता सध्या आपलो जो amane interchange आहे आपला, त्या amane इंटरचेंजवर आहे. जसे की मी सांगितलं, जर का चालू झाला हा रस्ता तर इथपर्यंत ठीक आहे, इथे विजेची व्यवस्था आहे, रात्रीचे गाड्या चालू शकतात, त्यांच्यासाठी उजेड राहील. परंतु याच्या पुढे जो एरिया आहे जिथे उतरण आहे आपली, या रस्त्याची उतरण जिथे आहे तिथे लाईटची अजून व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे आणि बरंचसं काम बाकी आहे. आजूबाजूचा जे छोटे छोटे लहान सहान काम बाकी आहे, तर त्यामुळे मी सांगतो की जर हे चालू केलं तर प्रवासात थोडा अडथळा होते. रात्रीच्या वेळेस जर प्रवास करायचा झाला तर उजेड नाही राहणार आहे. आणि आता सध्या लाईटसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे तिथे, म्हणजे बाजूला जे केबल टाकलेले आहेत ते केबल लावत आहेत. आणि हा जो मार्ग आहे पाहू शकता, हा बदलापूरसाठी जाणार कर्जतसाठी, जे मी आता सुरुवात दाखवला की कालतून ट्रक चालला होता तो हा मार्ग आहे इथे. आणि बाजूनी जो आहे तो रेस्ट एरियावरनं आपण जेव्हा आराम करून घेतो तेव्हा तो पुन्हा जॉईंट होईल आणि येण्यासाठी हा पर्यायी मार्ग आहे. हा जो हा delhi mumbai expressway आहे आपला चालू आहे त्या nagpur mumbai संदर्भात. इथे बघा सेफ्टी वॉलचं काम बाकी होतं मला वाटतं 8 दिवसापूर्वी, ते देखील आता करण्यात येत आहे. त्यापूर्वी आपण एक छोटासा फोटो घेऊयात. आणि इथे रेस्ट एरिया बनत आहे, आपण जाऊया, अजून किती काम बाकी आहे ते पाहूयात. जसे की विजेची लाईट हा सर्वात पहिला मुख्य मुद्दा आहे, तो चालू करणं जरुरी आहे. बाकी ते लाईन मार्किंगचे कामे झालेले आहेत पूर्णपणे, इथे पट्टे आखले गेलेले आहेत, 1 2 3 4 4 लाईन वेगवेगळ्या करण्यात आलेल्या आहेत. हे बघा, हा जो विजेसाठीचा वापर आहे तो इथे करण्यात येत आहे.
वाहने बघा कशी जोरात येणं जाणं सुरू आहे. हा शेवटचा लाईटचा खांबा, विजेचा खांबा, याच्या पुढे लाईट नाही. आणि जसे की मी तुम्हाला बोललो, इथे अजून सेफ्टी वॉलचे काम बाकी आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथून हा जो पट्टा आहे, हा जो आहे कल्याण सापे रोड आहे आणि इथे सेफ्टी वॉल बांधणं बाकी आहे, कारण रात्रीचा जेव्हा इथं प्रवासी गाड्या सुसाट येतील त्यावेळेस त्यांना कुठेतरी सुरक्षा हवी. इथे लाईटची व्यवस्था नाही आणि तुम्ही गाड्या पाहू शकता किती जोरात येतात, किती सुसाट येत आहेत. या सर्व लोकल गाड्या, कारण बाहेरच्या देखील आणू शकतात, लोकल गाड्यांना कुठे येण्या जाण्याचा पर्याय नाही, त्यामुळे त्या लोकांना याच रस्त्याचा वापर करावा लागतो. ज्या बाहेरच्या गाड्या आहेत त्या देखील इथनंच येतात. हे बघा, इथे सेफ्टी वॉल बांधणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या हिशोबाने आता प्रवास सुरू आहे कोणाच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तो शेवटचा लाईटचा खांबा गेलेला आहे आणि बाकीच्या लाईटच्या खांब्यांची व्यवस्था मी जसे की बोललो आता केबल टाकलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवतो केबल दिसतात की नाही ते बघूयात. बाकी बघा, त्या बाजूला सेफ्टी वॉलचे काम चालू आहे थोडेसे आणि बाकीचे इथे अजून बाकी आहे. आणि जसे की हे बघा वायर्स टाकलेले आहेत, मी तुम्हाला कॅमेऱ्याने दाखवतो, कॅमेऱ्यातनं काढून हे पाहू शकता. इथून तुम्हाला दिसले आहे केबल. या केबल ज्या आहेत या पूर्ण लावून लांब लचक गेलेले आहेत. हा कल्याण मार्ग येणारा रस्ता सापे रोड, कल्याण सापे रोड, तो इकडे सापे रोडला जातो, म्हणजे मुंबई नाशिक महामार्गाला मिळतो. चला आता पुढे जाऊया अजून. हे बघा, हे सेफ्टी वॉलचं काम इथलं सुरू आहे. ही सेफ्टी वॉल झालेली आहे आता. हे पाहू शकता, मग अशी मी त्या ठिकाणी उभे होतो, तिथनं मी तुम्हाला दाखवला आपल्या समृद्धीवर जाण्यासाठी इथून जाणे आहे. आणि इथे बरेचसे कामे बाकी होते आणि सेफ्टी वॉलचे देखील काम जे बाकी आहे ते बघा पाहू शकता, ते सेफ्टी वॉलचे काम सुरू आहे. आणि हा जो आहे आपला इनकमिंग मुंबईला जाणारा, तर खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर एक छोटासा प्रयत्न समृद्धी महामार्गाचा नवीन अपडेट देण्यासाठीचा, बाबा आता किती कामे आहेत आणि कसे ते कामे कसे होतील आणि कशा प्रकारे मग याची जे उद्घाटन आहे ते होऊ शकतं की जेव्हा याची तारीख काय येऊ शकतं ते.
तर जसे की विजेचा दाखवला, त्यानंतर रस्त्याचे काम बाकी आहेत, त्यानंतर जे सर्व्हिस रोड आहेत गावातल्या वाहनांना येणे त्याचं देखील काम बाकी आहे, इंटरचेंजचं देखील काम बाकी आहे. त्यामुळे शक्यतो जर हा महामार्ग सुरू केला घाईघाईत तर माझ्या अंदाजे फक्त इनकमिंग सुरू राहू शकतो. आउटगोईंगचा जो प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात त्याबद्दल कमेंट्स देखील जरूर द्यावे, कारण कुठे काही कमतरता असेल, कमी असेल तर मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपला पहिला पेमेंट आलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा देखील मिळाल्या आहेत. खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण परतीचा प्रवास आपला संपलेला आहे. मी जसे सुरुवातीला दाखवलेला आहे इन्कमिंग आपला कुठला आउटगोईंग कुठला आहे, दुतर्फा रस्ता कसा होतो. तर आपण पुढे amane इंटरचेंजला जाऊन पूर्ण चक्कर मारून पुन्हा त्या ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी मी व्हिडिओ सुरू म्हणजे व्हिडिओच्या मध्यान्ह माझा झाला होता, मी दाखवलं होतं. बघा इथे उभा होतो, इथून तुम्हाला दाखवलं होतं की हा आपला इन्कमिंग आहे, मुंबईकडे जाणार नाही तो delhi mumbai expressway. पुन्हा एकदा तिथे आलेलो आहे आणि व्हिडिओ जसे की मी सांगितलेले, हा दोन amane आणि कुक्षी गावांना जोडणारा रस्ता, हे बाजूचे सर्व्हिस रोड.